नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे पाकिस्तानचा ट्रेलर आणि पूर्ण पिक्चर. मित्रहो, ऑपरेशन सिंदूर विषयी माहिती देण्यासाठी भाजपचे अनेक नेते बाहेर पडले आहेत. आता तर परदेशात जाऊन भारत सरकारची शिष्टमंडळ, त्यात शशी थरूरपासून सर्व विरोधी पक्षाचे सुद्धा नामांकित लोक आहेत, हे परदेशात जाऊन पाकिस्तानविषयी, पाकिस्तानच्या काय कागाळ्या आहेत, पाकिस्तानचं खरं स्वरूप काय आहे आणि पाकिस्तानमधला आतंकवाद सगळ्या जगाला कसा धोकादायक आहे वगैरे सगळं व्यवस्थित समजावून सांगतायत. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग हे सैनिकांना जाऊन भेटतायत, त्यांचं अभिनंदन करतायत, त्यांच्या सहकार्याविषयी कृतज्ञता व्यक्त करतायत, त्यांची पाठ थोपटतायत. अशा एका सभेत परवा राजनाथ सिंग असं म्हणाले की ऑपरेशन सिंदूरमुळे आपण पाकिस्तानची जी काही दशा केली तो एक ट्रेलर आहे, पूर्ण पिक्चर अजून बाकी आहे. हे वाक्य मला अतिशय असं ज्ञानमूलक, कुतूहलजनक असं वाटलं. माझी उत्सुकता खूप उंचावली या एका वाक्यामुळे. ट्रेलर कसा आहे? आपण 9 आतंकवाद्यांचे अड्डे पाकिस्तानातले आणि पाकव्याप्त काश्मीरमधले उद्ध्वस्त केले. 100हून अधिक आतंकवाद्यांना कंठस्नान घातलं. कराची बंदरावर आपण केव्हाही हल्ला करू शकलो असतो अशा संरक्षण सिद्धतेत, आक्रमण पवित्र्यात आपण होतो. आणि पाकिस्तानच्या सेनाधिकाऱ्यांना दाती तृण धरून, गुडघे टेकून, माथा टेकवून भारताच्या नेतृत्वापुढं शरण यायला आपण भाग पाडू शकलो असतो केव्हाही. असं कर्तृत्व, असा पराक्रम आपण 3 दिवसात केला. हा ट्रेलर आहे. भारताचं राजकीय नेतृत्व, संरक्षण सिद्धतेतलं नेतृत्व, भारताचं परराष्ट्र धोरण हे आमूलाग्र कसं बदललेलं आहे. आणि पाकिस्तान पूर्वीच्या काळात भारताविषयी जे ग्रह करून बसला होता, पाकिस्तान आणि त्याच्या जोडीला चीन आणि त्याच्या जोडीला जगातली अनेक राष्ट्र, त्या सगळ्या राष्ट्रांना भारताविषयी नव्यानं विचार करायला आता आपण भाग पाडतो आहोत. त्यामुळे पूर्ण पिक्चर कसा असेल त्याविषयी मला कुतूहल आहे. त्याच्यातून मला काही कल्पना सुचल्या त्या मी या व्हिडिओत मांडणार आहे. कसं असतं पहा, लढाई ही केवळ सैनिक लढतात असं नाही. सैनिक लढतात तीच महत्वाची लढाई असते, पण त्याहून महत्वाची लढाई सैनिकांच्या मागे जे नागरिक उभे असतात, त्यांच्या डोक्यात जे विचार असतात त्यांना खूपच पुष्कळ महत्व असतं. तर आत्ता ही संधी आहे, सर्वसामान्य लोकांनी, नागरिकांनी, भारतीयांनी या लढाईत उतरायला पाहिजे. कसं उतरायला पाहिजे? 3-4 प्रकारानं उतरता येईल. पहा, राजनाथ सिंग असं म्हणतायत ना संरक्षण मंत्री की पूर्ण पिक्चर अजून बाकी आहे, तर तो पूर्ण पिक्चर आपल्याला कसा हवाय हे आता लोकांनी पुढे येऊन सांगायचंय. त्यासाठी जमेल तेवढ्या लोकांनी वर्तमानपत्रांना पत्र पाठवली पाहिजेत किंवा जिथे जिथे आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करता येऊ शकतात. पूर्ण पिक्चर म्हणजे काय, पाकिस्तानचा प्रश्न कसा सोडवायचा आहे, हिंदू मुसलमानांचा प्रश्न कसा सोडवायचा आहे, आतंकवाद कसा सोडवायचा आहे, पाकव्याप्त काश्मीरचं काय करायचंय, अखंड भारत करायचं आहे की नाही, बलुचिस्तान वेगळा करायचा आहे की नाही, सिंधचं काय करायचंय, आणि मुसलमानांच्या मनामध्ये जो हिंदू द्वेष पसरवलेला आहे मुल्ला आणि मौलवीनी, तो कमीत कमी कमीत कमी कसा कसा करता येईल आणि शून्य पातळीवर कसा आणता येईल या दृष्टीनं आपल्याला विचार करायलाच लागणार आहे. ती वेळ कधीतरी येणार आहे, तर मग आजपासून सुरुवात करूया. म्हणून वाचकांची पत्र हा एक महत्वाचा आधार आहे. वर्तमानपत्रामध्ये वाचकांची पत्र हे सहसंपादक बघतो, इतकं ते महत्वाचं आहे. एक माणूस पत्र लिहितो तेव्हा 100 माणसांना तसं म्हणायचं असतं असं आपण धरून चालतो, म्हणून वाचकांच्या पत्राला महत्वाचं आहे, कारण आपण लिहिण्यात आळशी आहोत. तेव्हा लिहा. दुसरं म्हणजे महाराष्ट्रात अनेक ठिकाणी व्याख्यानमाला चालू असतात. मॅजेस्टिक व्याख्यानमाला, आणखीन पुण्यामध्ये कितीतरी, नाशिकमध्ये, पुणे अनेक ठिकाणी व्याख्यानमाला, मराठवाड्यात, विदर्भात. हेच विषय घ्या की राजनाथ सिंगांना जो पिक्चर पूर्ण करायचा आहे तो कसा असला पाहिजे, त्याचा शेवट कसा असला पाहिजे.
त्याच्यामध्ये विलन कोण कोण असू शकतं, चीन विषयी आपली भूमिका काय, पाकिस्तान विषयी भूमिका काय, आपल्या स्वातंत्र्य लढ्यातून पाकिस्तान निर्माण झालाय का, त्याची मूळ अगदी मुळात जाऊन अशा व्याख्यानमाला मोठमोठ्या विद्वानांना कामाला लावा. आणि पूर्ण पिक्चर म्हणजे काय, या पिक्चरचा शेवट कसा होणार आहे, आपापल्या भावना आपापले विचार मांडा मोकळेपणानं, त्याचा सरकारला उपयोग येईल. लोकांच्या भावना काय आहे ते लोक सरकारला कळेल आणि सरकार जी कृती करेल त्याला लोकांचा पाठिंबा आहे हे आपोआप सरकारला म्हणता येईल. तिसरी गोष्ट म्हणजे दिवाळी अंक. महाराष्ट्राचं वैशिष्ट्य आहे दिवाळी अंक. ज्ञानाधिष्ठित राजकारण, ज्ञानाधिष्ठित समाजकारण करण्याची न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांनी जी परंपरा सुरू केली, लोकमान्य टिळकांच्या भाषेत सांगायचं तर महाराष्ट्राच्या थंड गोळ्याला रानड्यांनी ऊब दिली. असे विविध उपक्रम चालू करून त्यातला एक उपक्रम त्यातून निघालेला दिवाळी अंक आहे. तर पाकिस्तान विषयीचा पिक्चर पूर्ण झाल्यानंतर तो कसा दिसणार आहे याविषयी दिवाळी अंक आता काढा. दिवाळी अंकाला आता सुरुवात होतीये. संग्राह्य, अनंत काळपर्यंत तो अंक संग्राह्य राहील असे काढा. विद्वानांचे संरक्षण सिद्धतेविषयी लेख लिहा. लेफ्टनंट जनरल अनेक आहेत, मराठी आहेत, शेकटकर आहेत, अनेक आहेत, त्यांना लेख लिहायला सांगा. संरक्षण सिद्धतेवर ते विशारद जे आहेत, तज्ज्ञ आहेत, त्यांना सांगा. परराष्ट्र धोरणावर सांगा. हे ड्रोन आपण नष्ट केले म्हणजे नक्की काय केलं हो? आता आपण निर्यात करतोय. मोदी पंतप्रधान होण्याच्या आधी भारताची संरक्षण सिद्धता आणि शस्त्र भारत आयात करत होता ना, आता भारत स्वतःच्या हिमतीवर स्वतःच्या देशात आपल्या कारागिरांकडून संरक्षण आयुध निर्माण करतोय आणि ती चीनच्या, तुर्कस्तानच्या अनेक शस्त्रास्त्रांना भारी पडतायत, विध्वंस करतायत त्यांचा. त्याच्यावर लेख लिहा. लोकांची मानसिकता पूर्वी कशी होती, आता कशी होती हे लिहा. गांधीवाद्यांना लेख लिहा सांगा, सर्वोदयवाद्यांना लेख लिहायला सांगा. दिवाळी अंक आदर्श परिपूर्ण असे दिवाळी अंक काढा.
असं मला सांगायचं आहे. एक प्रबोधनाचं पर्व सुरू करा असं मला सांगायचं आहे. वाहून घेऊया आपण सगळ्यांनी या विषयाला. दुसरं मला आणखीन एक सहज आठवलं म्हणून सांगतो की मोदी जे म्हणाले परवा की पाकिस्तानवर दोनच विषयासंबंधात चर्चा होऊ शकते, एक म्हणजे पाकव्याप्त काश्मीर आणि दुसरं म्हणजे आतंकवाद, तिसऱ्या विषयावर चर्चा नाही. या संदर्भात मला एक किस्सा आठवला. तो किस्सा असा आहे की मी पूर्वी म्हणजे वयानं तरुण असताना महाराष्ट्रात अनेक ठिकाणी फिरून व्याख्यानं दिलेली आहेत. माझ्या व्याख्यानाचे विषय हिंदुत्व, हिंदू राष्ट्र, राष्ट्रवाद, धर्मनिरपेक्षता, काँग्रेसचं राजकारण, फाळणी, पाकिस्तान असे अनेक विषय असायचे. काही व्याख्यानं मी प्रश्नोत्तर रूपानं घ्यायचो. श्रोत्यांमध्ये तरुणांची संख्या अधिक असेल तर मी त्यांना एक प्रश्न टाकायचो की समजा तुमच्यातला एक पंतप्रधान झालाय भारताचा आणि पाकिस्तानच्या पंतप्रधानांनी तुम्हाला भेटायची इच्छा व्यक्त केली आहे, तर तुम्ही त्याला भेटाल का? भेटलात तर किती वेळ द्याल आणि त्याच्याशी काय बोलाल? पुढे येऊन सांगा. मग दोन चार तरुण पुढे यायचे आणि ते बोलायचे पुष्कळ. मग मी त्यांना सांगायचो, थांबा, इतकं पाकिस्तानच्या पंतप्रधानाशी बोलण्याची काहीही आवश्यकता नाही. मग कसं बोललं पाहिजे? मी त्यांना ज्याला डेमॉन्स्ट्रेशन म्हणतात तसं मी त्यांना करून दाखवायचो प्रात्यक्षिक. मी सांगायचो हॉटलाईन असते दोन देशाच्या पंतप्रधानांमध्ये, शेजारी राष्ट्रांमध्ये हॉटलाईन असते. पाकिस्तानचा पंतप्रधान हॉटलाईन उचलेल आणि भारताच्या पंतप्रधान तो फोन घेईल, तर तो पाकिस्तानचा पंतप्रधान म्हणेल मला तुम्हाला भेटायचं आहे. कधी भेटायचं? नाही, लगेच भेटायचंय, माझं अगदी अर्जंट काम आहे. आपल्या पंतप्रधानांनी असं म्हटलं पाहिजे, थांबा मी माझ्या PA ला देतो, तो डायरी बघेल आणि तो तुम्हाला वेळ देईल. आणि तो फोन डिस्कनेक्ट करतो आणि मग PA बोलतो आणि वेळ ठरते, 4-8 दिवसानंतरची वेळ ठरते, काही अर्जन्सी नाही. मग पाकिस्तानचा पंतप्रधान भेटायला येतो. तेव्हा आपण त्याला असं म्हणायचं की माझ्याकडे वेळ फार थोडा आहे, तुम्ही चांगला चहा प्या, भारतातला चहा अतिशय चांगला असतो, तुम्ही आमचे शेजारी आहात, लहान भाऊ आहात, तुम्हाला विकास कामाच्या विषयात काहीही सहकार्य हवं असेल तर ते सांगा. त्या दृष्टीनं तुम्ही जर काही निवेदन, मेमोरंडम आणला असेल तर ते द्या, आमच्या सेक्रेटरीकडे द्या, आम्ही तुम्हाला मदत करू. पण बोलण्यासारखे विषय काय आहेत? आमचा एकच विषय बोलण्यासारखा आहे, तो म्हणजे तुमच्याकडे जो काश्मीरचा भाग आहे तो परत कधी घ्यायचा, तर ते आमच्या वेळापत्रकानुसार आम्ही ठरवू आणि तुम्हाला कळवू. 24 तास आधी की आम्ही उद्या पाकव्याप्त काश्मीर घेतो. याच्या व्यतिरिक्त तुमच्याशी बोलण्यासारखं काय आहे? तुम्हाला हवी ती सहायता आम्ही देणार आहोत, पण ते सगळं सेक्रेटरींशी बोलून घ्या. असं म्हणून 10 मिनिटात तुम्ही त्याचा चहा पिऊन झाल्यानंतर त्याची गच्छंती करू शकता. यापेक्षा अधिक महत्त्व पाकिस्तानच्या पंतप्रधानाला देण्याची आवश्यकता नाही. दुर्दैवानं आपल्याकडे अशी प्रथा पडली की पाकिस्तानचा पंतप्रधान म्हणजे कोणीतरी देवदूत आहे आणि त्याचा मान ठेवला पाहिजे. त्यांनी विश्वासघात करून ते राष्ट्र निर्माण केलेलं आहे. बलात्कार करून, देवळां फोडून, अत्यंत घाणेरड्या अमानुष पद्धतीनं हिंदूंशी वागून त्यांनी पाकिस्तान निर्माण केलंय. त्याच्याविषयी आपल्या मनात कसलाही राग नाही आणि तो कोणीतरी मोठा देवानं पाठवलेला एखादा प्रेषित असावा अशा पद्धतीनं आपण का वागतो? तो जनरल मुशर्रफ आणि अटल बिहारी वाजपेयी दोघे भेटले, त्याला राष्ट्रपती नारायणन काय म्हणाले? आग्र्याला बोलणी होणार होती, तुमची बोलणी यशस्वी होण्यासाठी होतील, कारण तुम्हाला जवळच अकबराची समाधी आहे, तिथून तुम्हाला तो आशीर्वाद देईल. त्याच्यावर त्यावेळेला मी लेख लिहिला होता आणि मी अनेक वेळा सांगितलेलं आहे की आमची बोलणी यशस्वी होण्यासाठी सम्राट अकबराच्या आशीर्वादाची आम्हाला आवश्यकता नाही. आग्रा म्हटल्यानंतर आम्हाला शिवाजी महाराज आठवले पाहिजेत आमच्या राष्ट्रपतींना. शिवाजी महाराज मागे आहेत, मग बोलणी यशस्वी होणारच असं आपण म्हटलं पाहिजे. इतके आपण परभृत झालेलो आहोत, आत्मविस्मृत झालेलो आहोत. आमचे हिरो कोण तेच आम्हाला कळत नाही. आम्हाला शिवाजी महाराजांची आठवण येत नाही, आम्हाला अकबराची आठवण येते, असं आहे. त्यामुळे पाकिस्तान विषयी आता पूर्णपणे नव्यानं विचार करायला भारतीय राजकीय नेतृत्वानं सुरुवात केलेली आहे. तर या विषयात आपणही सामील होऊया, या प्रक्रियेमध्ये आपणही बौद्धिक प्रक्रियेत सामील होऊया आणि आपल्या मनात काय आहे पूर्ण पिक्चर कसा व्हायला पाहिजे याविषयी सविस्तरपणे, काही हरकत नाही, तुम्ही लिहा, वर्तमानपत्रांना पाठवा, व्याख्यानमालेत भाग घ्या, तुमच्या गावातल्या व्याख्यानमाला ज्या असतात त्यांना आग्रह करा की या विषयावर यावाला व्याख्यान आपल्याला ठेवायचे आहेत की पूर्ण पिक्चर पाकिस्तानविषयी कसा असला पाहिजे. राजनाथ सिंगांना सहाय्य करा, बौद्धिकदृष्ट्या सहाय्य करा आणि उत्कृष्ट दिवाळी अंक काढा. मौज आहे, ऋतुरंग आहे, अनेक दिवाळी अंक चांगले, हंस आहे, दीपावली आहे, यांनी चांगले दिवाळी अंक काढावे आणि या विषयावर काढावे की पूर्ण ट्रेलर बघितला, आता पूर्ण पिक्चर कसा असला पाहिजे याविषयी लोकांचं कुतूहल अधिक वाढविण्यासाठी जेवढं म्हणून बौद्धिक शिदोरी तुम्हाला देता येईल तेवढी लोकांना सादर करा, अशी मला नम्र विनंती करायची आहे. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.